Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी दहीवडे. तर दहीवडे तर सगळेच बनवतात, पण काही टिप्स आहेत त्या फॉलो केल्या ना तर एकदम परफेक्ट दहीवडे जे आहे तर ते बनवून तयार होतील. इथे मी उडीद घेतलेले आहे, तर हे साबूत उडीद आहे. जर तुमच्याकडे हे उडीद नसतील तर तुम्ही नॉर्मली डाळ पण घेतली तरी चालेल. तर इथे मेजरमेंटचं काही आपल्याला म्हणजे गरज नाही आहे, तर तुम्हाला जितके बनवायचे वडे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. पण मी इथे दोन वाट्या जे उडीद आहे तर ते मोजून घेतले होते. तर इथे ना मी हे जे उडीद आहे तर हे रात्रीच भिजू घातले होते, म्हणजे सकाळपर्यंत ते चांगले असे भिजतील इथपर्यंत, म्हणजे कमीत कमी नॉर्मली म्हणजे दोन अडीच तास तरी आपल्याला त्याला ठेवायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं आहे आणि एक छोटासा बर्फचा तुकडा त्याच्यामध्ये टाकला आहे. म्हणजे काय होईल, जे बॅटर आहे ना तर ते व्यवस्थित मस्त असं स्मूथ असं बनेल. पण इथे नेमकं काय झालं होतं, मी पूर्ण डाळ जी आहे सॉरी जे उडीद आहे तर ते पूर्ण एकाच भांड्यात टाकले होते, तर थोडंसं प्रॉब्लेम येत होता. तर मग मी काय केलं की अर्धं अर्धं करून असं केलं. तर अर्धं एक छोटं भांडं होतं तर ते त्याच्यामध्ये मी टाकून त्याला अर्धं अर्धं मिक्सरमधून काढून घेतलं आहे. तर इथे उडदाची जाळ डाळ जी आहे तर ती निघत नसेल व्यवस्थित प्रॉपरली तर दोन चम्मच इथे पाणी पण ॲड केलं तरी चालतं. पण जर अजून निघत नसेल व्यवस्थित तर अजून एखादा चम्मच तुम्ही ॲड करू शकता पाणी, पण खूप जास्त पाणी जे आहे तर ते याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. तर इथे दोन बॅचमध्ये मी जी उडदाची उडीद होते तर ते काढून घेतले आणि एकदम असं मस्त म्हणजे असं जाडसर वगैरे पण पीठ ठेवायचं नाही, एकदम स्मूथ असं बारीक असं सॉफ्ट असं काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि इथे ही जी स्टेप आहे तर ही खूप गरजेची आहे, तेव्हा जे वडे आहे तर ते एकदम रुईसारखे बनणार. तर ही जी स्टेप आहे तर कमीत कमी आपल्याला ही दहा मिनटं करायची आहे. आणि त्याच्यानंतर इथे चेक करून दाखवते तुम्हाला की जे पीठ आहे तर ते किती पाण्यावरती जे आहे तर ते तरंगलं आहे, म्हणजे पीठ जे आहे तर ते बनवून एकदम तयारच झालं आहे. तुम्ही लगेच याचे वडे बनवू शकतात. पण इथे मी थोडं टेस्टसाठी मीठ टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकले आहेत. मीठ तर गरजेचं आहेच, पण जिरे हे जे आहे ऑप्शनल आहे. याने काय होतं, जिऱ्याने अजून जे वडे आहे तर ते दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर जिरे आणि मीठ टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर इथे मोठ्या कढईमध्ये तेल घेतलं आहे मी. तर हे जे तेल आहे तर हे लाकडी घाण्याचं तेल आहे, त्याच्यामुळे याच्यावर तुम्हाला जास्त धुवा दिसत असेल, पण एकदम कमी गॅसवर आपल्याला जे वडे आहेत तर ते तळून घ्यायचे. इथेच आपण गडबड करतो, तेव्हाच ते आतून कच्चे राहतात. तर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर त्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता सगळे वडे जे आहेत तर ते वन बाय वन मी टाकतीये. पहिले एक छोटासा टाकून बघितलं की तेल किती तापलेलं आहे, तर ते एकदम परफेक्ट तापलेलं होतं, एकदम कडकडीत तेलामध्ये आपल्याला वडे टाकायचे नाही आहे, नाही तर काय होणार, ते वरतून तर एकदम लालसर दिसतील पण आतून कच्चे राहणार. त्याच्यासाठी एकदम कमी गॅसवर आणि स्लोली त्याला चांगलं असं लालसर कलर येऊ येईपर्यंत त्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्या वड्यांचा किती छान असा कलर आलेला आहे. तरी इथपर्यंत आपल्याला त्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे आणि सगळे वडे जे आहेत ते बनवून तयार करायचे. तर इथे मस्त असे माझ्याकडून तर एकदम परफेक्टली असे गोल गोल वडे जे आहेत तर ते नाही बनले, पण मी ट्राय केलं बनवायला, पण काही बनले काही नाही बनले, काही हरकत नाही, घरीच बनवतोय आपण, घरीच खातोय तर काय हरकत आहे. पण बनवणं गरजेचं आहे. घरी बनव घरी बनवलेल्या सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही नाश्त्याला एकदा जर का बनवून ठेवला ना तर तुम्ही याला दोन ते तीन दिवस आरामशीर खाऊ शकता. मी समोर तुम्हाला स्टेप सांगतेच ती की तुम्हाला कसं ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर एका साईडने मी काय केलं होतं, मोठ्या साईजचं पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं. त्या पातेल्यामध्ये तीन चार ग्लास पाणी ग कोमट असं करून घेतलं, एकदम कडकडीत नाही तापून घेतलं. त्याच पाण्यामध्ये काय केलं, थोडंसं मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि त्या पाण्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि त्याच पाण्यामध्ये आपण काय करणार आहे इथे की वडे जे तळून घेतलेले होते ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर एक वडा जो आहे तर ते मी तुम्हाला कट करून दाखवते की आतमधून बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आणि एकदम रुईसारखा असा वडा जो आहे तर तो बनून तयार झालेला आहे. तर इथे सगळे वडे जे आहे तर ते तळून घेतल्याच्या नंतर म्हणजे थंड वडे जे आहे तळल्याच्या नंतर थंड झाल्याच्या नंतर ते पाण्यामध्ये ॲड करायचे. तर एकदम हलके असे वडे होते ते, तर ते असे पाण्यामध्ये जातच नव्हते. तर त्याच्यासाठी मी त्याच्यावर काय केलं, एक प्लेट ठेवली आणि प्लेटच्या वरती थोडंसं ज जड भांडं ठेवलं, म्हणजे काय होणार ते आतमध्ये प्रॉपरली पाण्यामध्ये डीप होणार. तर इथे मी दही पण बनवलं आहे. तर दही तर खूपच सिम्पल आहे, दही घ्यायचं आणि साखर घ्यायची आणि चांगलं त्याला स्मूथ असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि इथे वडे जे आहे तर याला कमीत कमी एखाद्या तासासाठी तरी साईडने ठेवायचे. तर इथे वड्यां वडे जे आहे हे पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्ही याला दोन ते तीन दिवस आरामशीर फ्रीजमध्ये ठेवू शकता. फक्त एक आहे की दह्यामध्ये वडे टाकून नाही ठेवायचे, तसेच पाण्यामध्ये वडे ठेवायचे. आणि जेव्हा पण तुम्हाला खायचं असेल तर फ्रेश दही घ्यायचं, मस्त मिक्स करायचं साखरेमध्ये आणि लगेच दह्या वड्यांवर टाकून खायचं आणि एन्जॉय करायचं. तर ही एक मस्त अशी टिप्स आहे की एक दिवस तुम्ही नाश्ता बनवून ठेवला ना की तुम्ही याला दोन तीन दिवस आरामशीर खाऊ शकता. फक्त दह्यामध्ये भिजवून नाही ठेवायचे. तर बघू शकता वडे जे आहे तर ते किती सॉफ्ट स्मूथ असे आणि कट करताना पण काही जास्त हार्ड नाही जाते, मस्त असं सॉफ्ट दही वडे जे आहे तर ते बनवून तयार झालेत. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.